श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत की पौर्णिमाच्या ज्या कोणत्या सेवा करायची आहे, उपाय काय आहे, महत्त्व काय आहे आणि 19 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन येणार आहे. तर पौर्णिमा हा आपल्या धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक दिवसभर उपवास करतात. त्यानंतर चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विशेष सेवा केली जाते आणि ही आपण जी सेवा करतो त्याच्यामुळे आपल्याला शुभ फळं मिळतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर भगवान विष्णू प्रति श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करतो. काहींच्या इथे असे बोललेले सत्यनारायण असतात की दर पौर्णिमेला आम्ही सत्यनारायण करू आणि हे घरच्या घरी केले जातात. किंवा काही वेळेस आपण जर आपल्याला इतर वेळी करणं शक्य नसेल तर श्रावण महिन्यातील पौर्णिमेला आपण आवर्जून सत्यनारायण करतो. यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची विशेष म्हणजे जो आशीर्वाद असतो तो मिळतो. तर त्यामुळे या दिवशी आपण सत्यनारायण केल्याने खूप आपल्याला शुभफळं मिळतात. तर या दिवशी भगवान हरीचा म्हणजेच विष्णूंचा उपवास केला जातो. म्हणजे आपण दर महिन्याला जी पौर्णिमा येते या दिवशी आपण उपवास आणि सत्यनारायण करू शकतो. आणि रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतर दुधाचे अर्धे द्यायचे चंद्राला आणि त्याच्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. आणि त्यात आपण थोडीशी खडीसाखर आणि तांदूळ टाकायचे जे आपण अर्धे देतो त्याच्यामध्ये. तर पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्री किंवा आपण नदी किंवा आपल्या इथं तलाव असेल त्याच्यामध्ये आंघोळ केली तर त्याने देखील आपल्याला पुण्यप्राप्ती होते. पौर्णिमेच्या दिवशी मातेला समर्पित असल्यामुळे या दिवशी लक्ष्मीची पण देखील आपण वेगवेगळे सेवा करू शकतो, ज्यामध्ये आपण श्रीयंत्राचं किंवा आपले जो देवीचा टाक असतो किंवा आपल्याकडे देवीचा फोटो असेल तर याच्यावरती आपण कुंकुमार्चन अवश्य करायचे, देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. आपण देवीची ओटी भरू शकतो, देवीला या दिवशी नैवेद्य करू शकतो. त्याचप्रमाणे सत्यनारायणाची पूजा करू शकतो, सत्यनारायणाचा पाठ करायचा आहे. विष्णू भगवानांची पण सेवा केली तरी लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यामुळे आपण पौर्णिमेला आपल्याला शक्य होईल त्या सेवा अवश्य करायच्या आहेत. तर पौर्णिमा वर्षामधून 12 असतात, म्हणजे प्रत्येक महिन्याला एक पौर्णिमा येते आणि आपण असे 12ही पौर्णिमाला सत्यनारायण पूजा केली तर आपल्यावरती माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची कृपा सदैव टिकून राहते. या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना गोडाचा काहीतरी नैवेद्य आणि किंवा शिरा किंवा खीर बनवून आपण तुपाचा अवश्य दिवा लावायचा आहे आणि तो घरातल्यांनी सर्वांनी मिळून प्रसाद खायचा आहे. तर आपण पुढे पाहूयात की आपण पौर्णिमेच्या सेवा करतो, किंवा या दिवशी आपण सत्यनारायण करतो, तर आपल्याला सर्व इच्छित फळप्राप्तीसाठी आपण काय उपाय करायचे आहेत आणि पौर्णिमेचं काय महत्त्व आहे ते पाहूयात. ज्याप्रमाणे आपण लक्ष्मीपूजनाच्या अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीची विशेष पूजा करतो, त्याचप्रमाणे पौर्णिमा ही माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची दोघांची एकत्रित पूजा करण्याचा किंवा त्यांची विशेष कृपा प्राप्त करून घेण्याचा विशेष दिवस आहे. त्याचप्रमाणे दर महिन्याची पौर्णिमेला आपण सत्यनारायण करू शकतो. त्याचप्रमाणे देवीच्या आणि विष्णू भगवानांची विशेष सेवा करू शकतो. सकाळी आपण विष्णू भगवानांचं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे किंवा आपण यूट्यूबला लावून देऊ शकतो. त्यानंतर देवीचं स्तोत्र जे असतं त्याचं आपण पठण करू शकतो. श्री श्री सुक्तमचं पठण करू शकतो, पुरुष सुक्तमचं पठण करू शकतो. देवीचे मंत्र आपण यूट्यूबला लावून देऊ शकतो. कुंकुमार्चन अवश्य आपण करायचं आहे आणि या दिवशी केली जाणारी सेवा ही विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीपर्यंत पोहोचते. त्यामुळे विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीच्या आपण ज्या सेवा करतो त्याच्यामध्ये पौर्णिमेला केल्या जाणाऱ्या सेवेचे विशेष महत्त्व आहे. तर आता आपण उपाय काय करायचा आहे पौर्णिमेच्या दिवशी ते पाहूयात. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण पहिला उपाय पाहिला की सत्यनारायण केले तर त्याचे आपल्याला शुभ फळं मिळतात, आपली इच्छित ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला प्राप्त होतात. तर दुसरा आहे की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते, त्यामुळे सकाळी आंघोळ करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आणि दिवा लावायचा आहे. मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमचे सर्व संकट दूर कर व आमच्यावर तुमचे कृपा छत्र कायम असू दे आणि आमच्या घरी तुम्ही स्थिर राहा असं माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर चंद्र जेव्हा येईल म्हणजे चंद्रोदय जेव्हा होतो तेव्हा आपण त्यासाठी त्यांना दाखवण्यासाठी खीर बनवायची. आपल्याला शक्य असेल तर साबुदाण्याची खीर किंवा तांदळाची खीर बनवायची आहे आणि ती चंद्रप्रकाशात ठेवून त्याचा नैवेद्य चंद्राला दाखवायचा आहे आणि अर्घ्य द्यायचं आहे दुधाचं. आणि त्याच्यानंतर आपण उपवास जर करणार असू पौर्णिमेचा तर तो सोडायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे पौर्णिमेच्या दिवशी तिसरा उपाय आहे की घरात मुख्य दरवाजा आंब्याच्या पानाचा जो तोरण लावणं शक्य असेल तर लावायचं आहे. कारण आपण या दिवशी सत्यनारायण करणार असू तर आपण जे केळीचे खांब आणतो किंवा आपण जे आंब्याची पानं आणतो त्याचंच तोरण आपण दाराला लावलं तर ती घरातील सगळी नकारात्मकता दूर करते आणि आपल्या त्यामुळे सकारात्मकता घरात निर्माण होते. आपल्या घरातल्या कटकटी, भांडणं किंवा कोणाचे मतभेद असतील ते नाहीसे होतात. तर हे आपण अवश्य करायचे. त्याचप्रमाणे आपण घराच्या मुख्य दरवाजावर उंबऱ्यावरती हळदीचं लेपन केल्याने देखील माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करते आणि लक्ष्मी माता स्थिर होते.
आणि पुढचा उपाय आहे की पौर्णिमेच्या दिवशी कर्पूर होम देखील आपण करू शकता. तो कसा करायचा आहे, तर नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावरती 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे, थोडी जमल्यास जर आपली पिवळी मोहरी असते ती टाकायची आहे आणि तो नारळ घेऊन त्यातील सर्व कानाकोपऱ्यामध्ये आपण तो घेऊन तो फिरवायचा आहे. आणि म्हणजे तो कर्पूर होम करत म्हणजे जे आपण 7 कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत त्या जाळायच्या आहेत आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचे नामस्मरण करत तो घरभर फिरवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण तो कुठे बाहेर कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पौर्णिमेच्या दिवशी वेगवेगळ्या सेवान उपाय करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.